अजिबात ओरडायचं नाही, अजिबात नाही.
हात लावायचा नाही मला, कळलं ना? लावायचा जीव देईन तुझा. हात नाही लावायचा मला, लक्षात ठेव. वाघीण आहे मी, वाघीण. जर हात लावलास तर
वाघीण आहेस आहेस ना वाघीण, पण तुला माहित नाही तुझ्यासारख्या सौंदर्यवती वाघिणीच्या सौंदर्याला गिळंकृत करणारा शिकारी आहे मी.
तुझं आणि माझ्यावर प्रेम. अरे जा इथून, जीव घे तुझा. आज सकाळपासून सचिनची आठवण का येते? प्रत्येक क्षणी असं का वाटतो की तू माझ्याजवळ असावा म्हणून? स्वप्नात सुद्धा तोच दिसतो. भूक लागत नाही, तहान लागत नाही. सचिन, तुझ्यावर प्रेम तर झालं नाही ना मला? सचिन, सचिन,
प्रिया,
सचिन, ए सचिन, सचिन, सचिन.
प्रिया, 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 काय
तू तू आणि माझ्याकडे आज कसं, म्हणजे कसं काय येणं केलं?
आज कसं म्हणजे काय भूत बघितल्यासारखं काय रिॲक्ट करतेस?
तू काही वेळा अगोदर माझ्या स्वप्नात होता ना?
काही वेळा अगोदर?
हा हा.
अगं सकाळचे दहा वाजले, मी माझ्या घरून थेट तुझ्या घरी आलो.
आयुष्यभर एवढ्या जोरात का?
तू चिमटा काढ म्हणलास, मी चिमटा काढला. काय एवढी घाबरल्यासारखी का दिसतेस?
मला काही दिवस काही दिवसापासून ना भूक लागत नाही, तहान लागत नाही.
हा,
सारखा तू स्वप्नात असतोय.
झोप लागते की ती पण गेली?
ती पण गेली.
हे सगळं कधी होतं माहित आहे?
कधी होत?
जेव्हा माणूस प्रेमात पडतो तेव्हा हे सगळं होतं.
एक्सक्यूज मी, मला प्रेम वेम झालेलं नाहीये.
अगं तुझ्या चेहऱ्यावर साफ लिहिलंय, तुला झोप लागत नाही, तहान लागत नाही.
नाही झालेलं आहे. मला खरंच प्रेम झालेलं नाहीये.
गाडीचा आवाज?
कोणी नाही बाजूला. एक काम कर, बस ना तू.
येस,
ऐक ना, ए कॉलेजमध्ये माझी आठवण केलीस का?
तुझी खूप आठवण आली, पण आज मला कळलं की तू कॉलेजमध्ये आली.
का?
गोडबोले, गाडी जवळच राहा, तू जाऊ नकोस कुठे. मी जरा दोन मिनिटात आलो.
आई शपथ! ए, ए, तू लप, याच्या मागे लप, याच्या मागे लप, याच्या मागे लप. तिथे लप ना, लप ना, लप ना. अरे, तिकडे लप. माझा पप्पा माझी चटणी करणार आहे. मी पप्पांना अजिबात घाबरत नाही, पण घाबरते, घाबरते ना.
आई, तू घाबरत नाहीस पण मी तर घाबरतो ना. मग आता त्यांनी जे उलट सुलट प्रश्न
पप्पा हा माझा वर्गमित्र, गरीब असला तरी मनाने श्रीमंत आहे, वर्गात खूप हुशार आहे. पप्पा, पप्पा, हा माझे पप्पा सचिन. मी कोणी माहित नाही.
गप्पा बैस.
आपल्याकडे पाहुणा म्हणून आलाय ना, तर पाहुण्याला आपण असं करतो का, अतिथी देवो भव, काहीतरी चहा कॉफी नाश्ता काहीतरी विचार ना त्याला.
ओ पप्पा, I love you पप्पा.
मग बघा विचार.
मला माहित आहे माझे पप्पा खूप चांगले आहे ना, आता तू पप्पांशी ना बोलत बस. पप्पा काय आणू?
कॅपेचिनो.
तुला काय पाहिजे?
ते काय कॅपेचिनो.
ओके, मी आणते. तू पप्पाशी बोल, पप्पा खूप चांगले आहेत.
हा, good morning sir.
Good morning.
Sir, माझं नाव सचिन दयानंद सागर. प्रिया आणि मी एकाच कॉलेजमध्ये शिकतो सर. ती माझी क्लासमेट आहे आणि सर यंदाचं माझं शेवटचं वर्ष आहे इंजिनिअरिंगचं.
परिचय दिला मला. अं, एक विचारू का?
विचारा ना सर.
गोडबोले,
आहे गाडीमध्येच आहे मी, या लवकर.
इकडे या, इकडे ये तू आतमध्ये या.
मी आतमध्ये येऊ का? आलो आलो आलो.
याला ओळखतोस का तू?
तुम्ही नाही ओळखत का?
नाही.
अहो, याची आई आणि याचा भाऊ तुमच्या विटा भट्टीवर विटा थापण्याचं काम करतात. त्या बाईचा हा पोरगा. ते तिकडे विटा थापतात, हा इकडे विटा थापतो. त्यांचा साच्या वेगळा, याचा साच्या वेगळा.
ठीक आहे, जा तू.
एवढंच काम होतं का?
हा, एवढंच काम आहे, जा.
घर पोकळ वासा.
सचिन, तुमच्यासारख्या मोलमजुरी करणाऱ्या लोकांची पण काही स्वप्न असतात हे मला आज कळलं.
हा सर. यात नवीन काय सर? स्वप्न बघण्याचा अधिकारच प्रत्येकालाच आहे.
नाही नाही, स्वप्न बघावीत ना, प्रत्येकाने स्वप्न बघावीत, पण आपली लायकी काय हे पाहून आपण स्वप्न बघितली पाहिजे ना.
पण सर, माणसाची लायकी त्याच्याकडे असा खूप मोठा बंगला असला किंवा त्याच्याकडे खूप सारे पैसे असले, या सगळ्या गोष्टीवरून माणसाची लायकी कळत नाही सर. आणि मी माझ्या आयुष्यात सगळ्यात जास्त शिक्षणाला महत्त्व देतो.
अनुभव थोडा कमी आहे. काय माहितीये का, जिथे सरस्वती असते ना तिथे लक्ष्मी कधीच वास करत नाही, आणि जिथे लक्ष्मी असते ना तिथे सरस्वती कधीच जात नाही.
म्हणजे सर, तुम्ही मला उद्देशून तर बोलत नाही आहात ना?
नाही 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 तुला उद्देशून नाही. या समाजामध्ये अशी काही मंडळी आहेत, अशी काही उदाहरणं आहेत, त्या उदाहरणांबद्दल मी तुला उदाहरण देत होतो की अशी काही मंडळी जी असतात ती समोरच्या घरामध्ये एखादा माणूस आणि त्याला असलेली सुंदर मुलगी, एकदा ती मुलगी आपल्याकडे आली की त्याच्या मागून येणारी जी संपत्ती आहे ती सुद्धा आपली कशी होईल याचा विचार करत समाजामध्ये ती माणसं घर पाहत फिरत असतात. अशी काही उदाहरणं या समाजामध्ये ती सोदाहरणासकट मी तुझ्या समोर मांडतोय.
सर, तुम्ही म्हणत असाल तसे लोक असतील या जगात, पण कुणाची फसवणूक न करता किंवा कुणाचा अपमान न करता जी संपत्ती आपण कमवतो ना साहेब, ती अगदी आपल्या आयुष्यभरासाठी पुरते असं मला वाटतं.
कसं आहे, आयुष्यभराकरता काहीच मिळत नाही आणि आयुष्यभर कधी संपत्ती पुरतही नाही. शेवटी माणसाला कपाळावर रुपया लावून जावा लागतो ना, ते सुद्धा स्मशानातली लोक तो रुपया घेऊन घरी पळतात. स्मशानातली सोनं खाणारी माणसं, आयुष्यभर माणूस कष्ट करतो पण मसनवटीत जातो शेवटी, तरी त्याच्या हातामध्ये काहीही लागत नाही.
पण सर, मसनवटीत जाताना त्या माणसाच्या दुतर्फा असणारी लोक त्याला सलाम करतात व त्याच्या कारकिर्दीबद्दल अभिमान बाळगतात. आणि कुठल्याही माणसाने गर्वाने फुलून जाऊ नये सर, कारण तो गर्वाचा फुगा कधी फुटेल हे कधीच सांगता येत नाही. हे सगळं माणसाच्या आयुष्यात एकदा तरी अनुभवायला मिळतच. आणि त्याच्या मनात किंवा त्याच्या आयुष्यात एकदा की जिद्द पेटली ना सर, की तो अगदी काहीही मिळवू शकतो. नाही, अगदी काही म्हणजे आपल्या यशाचं शिखर सुद्धा तो अगदी सहजपणे गाठू शकतो. आणि हे सगळं मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगू शकतो.
आता बोल.
एक काम कर, दोन बाय दोनचं पोस्टर तयार कर, त्याच्यावरली ह भ प हरिभक्त परायण सचिन दयानंद सागर, आणि प्रत्येक लाईटच्या खांबाला झाडाला बांधून प्रत्येक गावामध्ये हे प्रवचन त्या गावामधल्या गावकऱ्यांना देत जा.
काय सर ते कशासाठी सर? हे हबब म्हणजे काय?
या राजशेखरच्या घरामध्ये हे प्रवचन द्यायची गरज नाही. राजशेखर आज जो उभा आहे ना, आज स्वतःच्या मेहनतीवर उभा आहे. आज लक्ष्मीजी आज या घरामध्ये पाणी भरतीये ना, ती फक्त या राजशेखरच्या मेहनतीवर भरतीये. खोबऱ्या घेऊन चालत नाहीये.
गोपी,
Sorry sir, no thanks Priya.
काय झालं? कशाला सॉरी म्हणतो पप्पाला?
अगं जे काही तुझ्या पप्पांनी सांगितलं ना ते सगळं रिअलाइज झालं मला, पण मला असं वाटतं की चुकीच्या वेळेला तुझ्या घरी आलो मी.
माझे पप्पा खूप चांगले सांगतात. म्हणजे काय?
भेटूया कॉलेजमध्ये.
भूक लागली नाही तरी नाश्ता कर म्हणता तुम्ही.
सकाळपासून त्याला मी उपाशीच फिरवत होतो ना, त्याला दिलंही नाही काय नाश्ता वगैरे, म्हणून घेऊन गेला असेल. बरं ठीक आहे बेटा, मी असं करतो, मी पटकन एस डी एमच्या ऑफिसमध्ये जाऊन येतो, तोपर्यंत तू जेवणाची तयारी करून घे. हा नाश्ता करून घे, तोपर्यंत जेवण तयार कर. हा मी येतो बेटा.
पप्पाच्या सचिन मध्ये काय झालं? मला सचिनला विचारलंच पाहिजे. हो, विचारलंच पाहिजे.
वा, काय मस्त बंगला सजवलाय मिस्टर राजशेखर साहेबांनी. नाही, या बंगल्यामध्ये मी खूपदा येऊन गेलो, पण या बंगल्याची सजावट अशी अजिबात नव्हती. पण आज या बंगल्याची सजावट अतिशय मनमोहक आहे. नाही, सजवायला पाहिजे ना, कारण या बंगल्याचा भावी जावई म्हणजे हा बाबा जॉनी. मग या बाबा जॉनीला शोभेल अशीच या बंगल्याची सजावट असायला पाहिजे. एक, दोन आणि तीन. या घरामध्ये फक्त तीन व्यक्ती असतात. नंबर एक राजशेखर, नंबर दोन गोडबोले आणि नंबर तीन म्हणजे प्रिया. म्हणजे आता या क्षणी या घरामध्ये एकमेव व्यक्ती आणि ती म्हणजे प्रिया. बस, ज्या क्षणाची मी गेले कित्येक दिवसापासून वाट बघत होतो तो क्षण आज चालून आला. चला, अतिशय प्रेमानं आपलं प्रेम प्रियाला सांगूया. अहो,
कोण तुम्ही? ओ हॅलो बाबा Jani, how are you?
I am fine but I am sorry, तुम्ही मला ओळखता?
हो, का नाही ओळखत?
कसं काय?
ऍक्च्युली काय, पप्पांनी सांगितलं होतं तुमच्याबद्दल मला. त्या दिवशी फंक्शन मध्ये आलो होतो पण भेट नाही झाली. आणि हा दूरवरून मला सांगितलं की हे बाबा जानी, म्हणून ओळखते हो मी तुम्हाला.
अच्छा, म्हणजे तुमच्या पप्पाने अशी दूरवरून माझी ओळख करून दिली आणि ती दूरवरची ओळख तुम्ही अजूनही लक्षात ठेवली.
हा हो ना.
वाव, क्या बात. आणखी काय सांगितलं का?
बिझनेस मध्ये तुम्ही पैसे सुद्धा लावले सांगितले पप्पांनी.
असं सांगितलं, मिस्टेक केली.
हा का
काय ना मॅडम, तुमच्या वडिलाला बिझनेस मध्ये पैशांची मदत करणारा मी नव्हतो, ते होते माझे वडील.
मग मग तुमच्या पप्पांनी केली का तुम्ही केली का, एकच गोष्ट आहे ना.
अगदी बरोबर. आणखी काय सांगितलं का?
अजून नाही काहीच नाही, काहीच नाही सांगितलं.
होत, कामाच्या ओघाओघामध्ये माणूस बऱ्याचशा गोष्टी विसरून जात असतो. अगदी तसंच तुमच्या वडील एक गोष्ट विसरले, ती म्हणजे जेव्हा माझ्या वडिलांनी तुमच्या वडिलाला बिझनेसमध्ये पैशांची मदत केली तेव्हा तुमच्या वडिलांनी माझ्या वडिलाला एक शब्द दिला होता आणि तो शब्द म्हणजे या घरची एकुलती एक लेक आमच्या घरची एकुलती एक सून बनणार म्हणून.
काय? माझ्या पप्पाने तुम्हाला काय शब्द दिला तुमच्या पप्पाला हे मला माहित नाही. कळलं ना, तुम्ही बिझनेस मध्ये पैसा लावला, विकत घेतला नाहीये मला.
Relax madam, relax, cool down. होत, कामाच्या ओघाओघात माणूस बऱ्याचशा गोष्टी विसरून जात असतो. अगदी तसेच तुमचे वडील ती गोष्ट विसरले असतील. No problem madam.
Don't touch me. हिंमत नाही झाली मला हात लावायची.
का का माझी हिंमत होणार नाही? मी कुठल्या परिस्थितीला हात लावला नाही, तर मी माझ्या होणाऱ्या बायकोला हात लावला आणि मी तुला हात लावला तर तुला करंट लागला. आणि तो सचिन, ज्याची आई तुझ्याच वडिलाच्या वीट भट्टीमध्ये एक दीड दमडीचं मजूर म्हणून काम करते, त्या सचिन सोबत कॉलेजमध्ये, कॉलेजच्या बागेमध्ये आणि मॉलमध्ये फिरताना तुला लाज वाटत नाही?
Shut your mouth. आता बोलला तर बोलला, एकही शब्द पुढे बोलला ना तर लक्षात राख, तर गरीब आहे पण मनाने श्रीमंत आहे, तुझ्यासारखा आवारा लोफर नाहीये. आणि यानंतर एकही शब्द पुढे बोललास ना त्याच्याबद्दल तर हा तुझी पाचही बोटं तुझ्या गालावर उमटवल्याशिवाय राहणार नाही. Get out. घरात पाय ठेवायचा नाही यानंतर माझ्या.
या हाताची पाचही बोट माझ्या गालावर उमटवशील, मग बघ ना आता मी माझ्या शरीराचा कुठला अवयव तुझ्या शरीरावर उमटवतोय ते. अजिबात ओरडायचा नाही, अजिबात नाही.
हात लावायचा नाही मला, कळलं ना? लावायचा जीव देते का? हात नाही लावायचा मला, लक्षात ठेव. वाघीण आहे मी, वाघीण. जर हात लावलास तर.
वाघीण आहेस आहेस ना वाघीण, पण तुला माहित नाही तुझ्यासारख्या सौंदर्यवती वाघिणीच्या सौंदर्याला गिळंकृत करणारा शिकारी आहे मी.
अरे तू तू आणि शिकारी, तू शिकारी नाही, कुत्रा आहे, कुत्रा.
कुत्रा कुत्रा कुत्राच आहे, पण या समाजातला सगळ्यात इमानदार प्राणी म्हणजे कुत्रा, आणि या कुत्र्याचं प्रेम आहे तुझ्यावर.
तुझं आणि माझ्यावर प्रेम? अरे जा इथून, जीव घे तुझा.
जाऊ जाऊ मी चाललो.
अरे हा, काय समजला आपला नारी?
आलास पाहून घेऊन झाला तुला. चल तू.
या या कुठे निघालीस?
चालले
कुठे निघाली आहेस? मी तुला काय ऐक, मी तुला काल जेवणाच्या टेबलवर जे प्रश्न विचारले होते त्या प्रश्नाचं तू उत्तर मला अजून दिलेलं नाहीये.
मैत्रिणीकडे. पप्पा, त्याबद्दल आपण नंतर बोलू.
नाही, मला आत्ता बोलायचं आहे, मला आत्ताच तुझ्याकडनं उत्तर हवंय. मी जो पोरगा पाहिला ना तो अतिशय श्रीमंत आहे, चांगला आहे, त्या घरामध्ये तू सुखी राहशील बेटा. माझी विनवणी आहे तुला की मी पाहिलेल्या मुलाशी तू लग्न करावं.
तो मुलगा चांगला नाहीये, तो मुलगा वाईट आहे.
तो मुलगा चांगला आहे बेटा, मी सांगतो ना तो चांगल्या विचाराचा आहे म्हणून.
मी चेहऱ्यावर सांगू शकते तो चांगला नाहीये.
अरे त्याच्या बापाने मला पैसा दिला होता हा बिझनेस सेटअप करण्यासाठी.
तर एक काम करा, पूर्ण पैसे आहे ना प्रॉपर्टी विका आणि द्या त्याला पैसे.
मग रस्त्यावर भीक मागत फिरू का?
त्याही परिस्थितीमध्ये तुमच्यासोबत राहायला तयार आहे मी.
का त्या दीड जमडीच्या पोरासाठी हट्ट हाचा तुझा?
पप्पा, तुमची हिंमत कशी झाली त्याला दीड जमणीचा म्हणायची?
म्हणजे मला अधिकार शिकवायला निघालीस? एक लक्षात ठेव प्रिया, या प्रॉपर्टी मधला एक छदाम सुद्धा तुला मिळणार नाही.
नकोय मला, मला प्रॉपर्टी मधून एकही रुपया नकोय, कारण मी शिकलेली आहे. माझं भवितव्य कसं उभं करायचं ते मी करेन.
माझं ऐकायचं नाही तुला, या बापाचं ऐकायचं नाही, या बापाच्या मर्जी विरुद्ध चालली आहेस ना, ठीक आहे.
नाही ऐकायचंय, अजिबात नाही.
महाबाप फक्त एकच करू शकतो, ते म्हणजे विष पिऊन आत्महत्या.
कधी कधी ना पैसेवाल्यांची रूपण असेच पुढे येतात. पण पप्पा एक लक्षात ठेवा, तुम्ही जर त्या मुलाशी माझं लग्न करून दिलं ना तर केवळ शरीराने त्याची होईल, मनाने कधीच होऊ शकणार नाही. हो पप्पा, जो मुलगा तुम्ही पाहिलाय ना तो खूप वाईट आहे.
नाही रे बेटा, वाईट नाही, मी सांगतो तुला, खूप चांगला पोरगा आहे तो.
नाही पप्पा, तो चांगला नाहीये. तो सट्टा का खेळतो, लॉटरी काय खेळतो, हे एवढंच नाही तर तो जाऊन डान्स बार मध्ये पैसे उडवतो आणि अशा मुलासोबत माझं लग्न लावून द्यायला निघाला.
बरोबर आहे. त्या इटा भट्ट्यावाल्या गरीब मुलाशी जर माझं लग्न करायला झालं तुम्ही तर हे लोक काय म्हणतील तुम्हाला? पण पप्पा, आज माझी आई असती ना तर तिने कधीच असं केलं नसतं, समजून घेतलं असतं मला. पण बघा ना, त्या देवाने सुद्धा आईला हिरावून घेतलंय. पप्पा, मला त्या मुलाशी लग्न नाही करायचंय हो, नाही करायचंय. जाते मी.
हा हा अशी कशी जाशील? या उंबरठ्याच्या बाहेर एक पाऊल जरी टाकलंस ना तर जे पाऊल बाहेर टाकलंस ना ते तंगड तोडून तुझ्या हातात देईन, लंगड करीन आयुष्यभराकरता, आयुष्यभराकरता लंगड करीन. इथं उभी राहा, इथं उभी राहा. हे जे दागिने आहेत ना, हे दागिने सगळे काढ. हे दागिने आहेत ना, हे सगळे या राजशेखरच्या पैशात घेतलेले आहेत. हे सगळे दागिने काढ, हे टिकली काढ, हे सडलेलं मेकअप आहे ना ते सुद्धा काढ. हे घड्याळ काढ, हे पायातली चप्पल आहे ना ही सुद्धा चप्पल या राजशेखरच्या पैशातली आहे. ही सगळी काढून इथं ठेव आणि मग जा.
पप्पा, पोरगी आहे तुमची मी.
असू दे, पण माझ्या मर्जी विरुद्ध चालली आहेस ना, जर माझ्या मर्जी विरुद्ध चालली आहेस ना, हे सगळं इवन दो हे कपडे सुद्धा जे आहेत ना हे या राजशेखरच्या पैशाचे आहेत, हे सुद्धा सगळे इथे उतरव आणि मग जा.
ठीक आहे, तुमचं जर समाधान होत असेल तर घ्या. नकोय मला काही.
काढ काढ सगळं काढ. काढ
व्यथा जीवनाची सांगू कुणा,
पप्पा, पप्पा, सोडा ना. पायातली चप्पल घेऊ नका. अहो, काटा टोचेल तुम्हाला.
प्रीतीचा किनारा,
तुला काटा टोचला ना तरी चालेल, तू रक्त तरी चालेल मला पायातली चप्पल काढ. काढ चप्पल, काढ.
व्यथा जीवनाची सांगू कुणा, प्रीतीचा किनारा,
माझ्या मर्जी विरुद्ध लग्न करायला निघालीस ना, या घरामध्ये थांबायचं नाही, एक क्षण थांबायचं नाही या घरात.
पप्पा, जाते तुमच्या या घरातून कायमची निघून जाते. पण पप्पा, मी ज्या घरी चालले ना त्या घरी आम्हाला गरिबांना एवढे महागडे कपडे कुठे भेटणार हो पप्पा? मग मी ना हे जे ड्रेस आहे ना त्यांच्या घरी गेल्यावर ना तुम्हाला परत पाठवते. आणि माझ्या नावावर जर शंभर रुपयाची साडी घेऊन दिली ना, त्या साडीतच मी समाधान मानून देते ना तुमचे कपडे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आजच्या नंतर आपल्या या मुलीचा चेहरा कधीच पाहणार नाही. आजपासून ही मुलगी मेली तुमच्यासाठी.
स्वप्न होते माझे प्रीतीचे दिवाने, प्रीतीचे दीवानी धुंद गागराने कसे उधळून
गेली पोरगी. प्रिया, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला आधीच सांगितलं होतं, या उंबरठ्याच्या बाहेर एक पाऊल जरी टाकलास ना, कापून काढून टाकेन तुझे तंगडी. पण ठीक आहे, तो या बापाच्या मर्जी विरुद्ध गेली आहेस ना, आणि ज्याच्या घरात गेली आहेस ना, ते घर राजशेखर उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. राजशेखरचा शब्द आहे आणि या राजशेखरचा शब्द म्हणजे लक्ष्मण रेषा. आणि ही लक्ष्मण रेषा जो कोणी ओलांडण्याचा प्रयत्न करतो ना, तो सडून खाक झाल्याशिवाय राहत नाही. नाही राहणार. राजशेखर म्हणजे काळा नाग आहे ना. काय बादशाला पोरगा दंश केला ना एका सेकंदाच्या आत राजशेखर नावाचं जहाल विष त्या माणसाच्या हृदयापर्यंत पोहोचून त्या माणसाला देवाज्ञा झालीच म्हणून समजायचे. काय प्रिया, येणार
येणार मी, मी तुझं कुटुंब उद्ध्वस्त करायला येणार तुझ्या सगळ्या.